निंभा येथे विजेचा शॉक लागून मजूर व बैलाचा मृत्यू. माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप यांचा महावितरणवर संताप. अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे तालुक्यातील निंभा गावातील मजूर शेतात डवरणीसाठी जात असताना रस्त्यावर पडलेल्या जिवंत विद्युत तारेच्या संपर्कात आलेल्या मजूर अशोक सोनोजी शेंडे वय चाळीस आणि नारायण गवई यांच्या बैलाचा जागीच मृत्यू झाला. या घटनेत एक अन्य मजूर गंभीर जखमी झाला आहे. ही दुर्घटना गुरुवारी चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी घडली. या घटनेमुळे संपूर्ण गावात शोककळा पसरली असून आज गावातील कोणताही मजूर कामावर गेलेला नाही. घटनेची माहिती मिळताच माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी घटनास्थळी भेट देऊन महावितरणाच्या कर्मचाऱ्यांना कडक शब्दात सुनावले. ते म्हणाले, महावितरण कंपनी मेंटेनन्सच्या नावावर करोडो रुपयांची फक्त बिले काढत आहे, पण प्रत्यक्षात शेतकरी आणि मजुरांच्या जीवाशी खेळ खेळला जात आहे. कंपनी फक्त ठेकेदारांना श्रीमंत आणि गब्बर करण्याच्या मागे आहे. यामागे मोठ्या प्रमाणात कमिशनचा धंदा सुरू आहे. या निष्काळजीपणामुळे निर्दोष लोकांचे जीव गेले, याला जबाबदार कोण? त्यांनी पीडित कुटुंबाला तातडीने शासकीय मदत मिळवून देण्याची मागणी केली आणि संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. घटनास्थळी महावितरणचे कर्मचारी आणि तळेगाव दशासर पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांनी संयुक्तपणे पंचनामा केला. मृत अशोक शेंडे यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. मृत्यू मजुराच्या मागे पत्नी, मुलगा व एक मुलगी आहे. या दुर्घटनेमुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून महावितरणाच्या निष्काळजीपणावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. गावकऱ्यांनी या दुर्घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई आणि पीडित कुटुंबाला तातडीने मदत देण्याची मागणी केली आहे. नांदगाव खंडेश्वर रिपोर्टर प्रदीप रघुते.